ताज गार्डन येथे जहागीरदार व शेख परिवाराचा भव्य विवाह सोहळा. sangamner ताज गार्डन येथे जहागीरदार व शेख परिवाराचा अत्यंत सुंदर व आनंदमय विवाह सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याला महायुतीचे आमदार अमोलभाऊ खताळ यांनी विशेष उपस्थिती लावून नवविवाहित वधूवरांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.
अतिशय अभिनंदनाला वातावरण संपन्न होत असलेल्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्वांचे श्री सय्यद परिवाराच्या वतीने स्वागत करतो, आभार मानतो. अनिशा आणि समीर या दोन्ही वधूवरांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या परिवारांनी ज्या पद्धतीने निर्णय घेऊन असा हा सोहळा आयोजित केला आहे, त्यांच्या परिवाराचे सुद्धा मी अभिनंदन करतो. पुन्हा अनिशा आणि समीर या दोघांनाही खूप खूप शुभेच्छा देतो. महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे साहेब, तसेच अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या वतीने अनिशा आणि समीर यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या प्रसंगी भाजप जिल्हाध्यक्ष चौधरी, संगमनेरचे माजी शहराध्यक्ष ॲडव्होकेट श्रीराम गणपुले, उर्स कमिटी अध्यक्ष गफ्फार शेठ, संजय उर्फ बंडू क्षत्रिय, राहुल भुईर, शशांक नमन, लाला दायमा, निसार धांदल, शम्मू हाजी शेख, मुन्नाभाई कोल्हारवाले, गुड्डू इंजिनियर, मझर शेख, शाकीर मस्तान, जावेदभाई जहागीरदार, शौकतभाई जहागीरदार यांच्यासह दोन्ही परिवारातील नातेवाईक, मान्यवर पाहुणे आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.